नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो मित्रांनो आपण पाहिले की वेळोवेळी अतिवृष्टी झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं होतं आणि त्या नुकसानापोटी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी त्याचा विचार केला होता की नुकसान होणार नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी लोकांचं बागायतीचं नुकसान झालेलं आहे, फळपिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या अवकाळीला सुरुवात झालेली आहे, पण तुमच्या सर्वांच्या काळजीला आणि प्रत्येकाला त्याची आवड आणि वेळ लागलेला आहे. शेतकऱ्याला त्याची जाणीव आहे की त्याच्याशिवाय आपलं भागत नाही. तो मान्सून कधी येणार आहे, तुमच्यापर्यंत कधी आला येणार आहे आणि तो क किती तारखेपर्यंत येईल ह्याची पूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, हा मान्सूनची सुरुवात आता होणार आहे सात तारखेपासून, म्हणजेच की आपल्याकडे सात तारखेला मान्सून जूनच्या सातपर्यंत मान्सून सक्रिय झालेला असेल महाराष्ट्रामध्ये. दरम्यानच्या काळामध्ये सत्तावीस मे रोजी तो केरळामध्ये दाखल होणार आहे, अशा प्रकारची माहिती I am डीनं दिलेली आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने आता भविष्यामध्ये प्रत्येकाची शेतीतली कामे राहिली असतील, शेतीमधील कुणाचं काय राहिलेलं असेल, नांगरणी असेल, कुणाचं पाळी रा राहिली असेल, कुणाचं काय ऊसाला माती लावायची राहिली असेल, तर प्रत्येकानं आपली कामे करून घ्यायला काही हरकत नाही. कारण आता आज तारीख आहे दरम्यान बारा तारीख असेल, आज बारा, हो बारा बारा तारीख आहे, तर तुम्ही तुमचे कामे उरकून घ्या, कारण बारा तारीख आलेली आहे. तुम्ही अजून बारा दिवस थांबलं तरी तुमचे म्हणजे ऊसातील माती लावणे असेल, बाकीची कामे, कारण काही लोकांच्या शेतामध्ये काय होते, ज्यावेळेस पूर्ण पाणी साचल्यामुळं परत ट्रॅक्टर पण जात नाही आणि माती पण लावता येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती बऱ्याचशा शेतामध्ये होत आहे. काही लोकांचं आता का रानामध्ये कडबं तसंच पडू नये, लोक असे आहेत की पेरणी लांबती पंधरा जूनपर्यंत, तर असं काही होणार नाही. बऱ्याच ठिकाणी आता अवकाळीला सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यामध्ये अवकाळी बरसतोय, बऱ्याच ठिकाणी असा पाऊस होतोय की डायरेक्ट ते पाऊस असा येतोय की दोन तास पडल्यानंतर पार नाली भरते आणि नालीमधलं पाणी भरून फुटायची वेळ येते, अशा प्रकारचं बांधामध्ये पाणी साचतंय. अशा प्रकारचा पाऊस, धोधो पाऊस पडत आहे, गारपीट होत आहे. बीडसारख्या जिल्ह्यामध्ये, बीड घाटामध्ये आज बघितलं मी की त्या ठिकाणी भरपूर अशा प्रमाणात गारा पडत होत्या, त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांनी आता सतर्क झालं पाहिजे. पेरणीला अवघ्या पंधरा ते वीस दिवसानंतर तयारी करावी लागणार आहे, खतबियाची तयारी करणार करावी लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण तयारी करून घ्या, कारण आता सगळी सुरुवात झाल्यानंतर तुमच्या पिकाचं नियोजन करण्यासाठी कोणतं पीक लागवड करायची आहे, जूनच्या दरम्यानमध्ये तुमच्याकडे कोणतं पीक लागवड होतं आहे आणि तुम्हाला कोणत्या पिकासाठी कोणती गरज आहे, अशा प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे तुमच्या तुमच्या भागामध्ये जास्त करून कापूस लावला जातो, सोयाबीन पेरली जाते, अशा प्रकारचं कोणतंही पीक तुमच्या भागामध्ये जर लागवड करीत असाल तर त्या लागवडीखालील पिकाचं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्यावर आपण योग्य पद्धतीत त्याचे शास्त्रशुद्ध अभ्यासक घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती द्यायचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पीक विम्याबद्दल बऱ्याच लोकांपर्यंत माहिती पोहोचवली होती. पीक विम्याचं शेतकऱ्यांना वाटत होतं की तात्काळ त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल, पण अद्याप देखील बरेच शेतकरी बजेट नसल्यामुळं त्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. काही लोकांना ॲग्रीम स्वरूपातील पीक विमा मिळालेला आहे, पण पोस्ट हार्वेस्टचा जो पीक विमा प्रलंबित राहिलेला आहे तो राहिलेलाच आहे. बरेच शेतकरी त्याची वाट बघत आहेत, परंतु देखील त्यांच्या खात्यावर अद्याप देखील ते रक्कम जमा झालेली नाही. दरम्यानच्या काळात आता प्रत्येक शेतकऱ्याला चाहूल लागलेली असताना प्रत्येक शेतकऱ्याला एकच चाहूल लागलेली आहे की लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर हा पीक विमा जमा होईल आणि पेरणीला त्याचा फायदा होईल, कारण पेरणी जवळ आलेली आहे. तुम्ही असं समजू नका की पाऊस कधी येईल. आता सत्तावीस मेला करळ केरळला येणार असं I am डीने जाहीर केल्यानंतर काही लोकांचा भ्रम होतो की सत्तावीस तारखेला केरळ आल्यानंतर तिथून यायला उशीर लागतो, पण असं काही नसतं मित्रांनो. I am D म्हणजे काय देव नाही. I am डीचा एक अंदाज असतो, त्या अंदाजानुसार I am D सांगत असते. परंतु ज्यावेळेस पावसाला सुरुवात होईल त्यावेळेस अचानक I am D दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी जर पावसाचं स्वरूप वेगळं दिसलं त्यांना महाराष्ट्रामध्ये तर ते घोषित करून टाकतात की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता मान्सून चआगमन झालेलं आहे, तुम्ही पेरणी करायला काहीच हरकत नाही, अशा प्रकारची माहिती देऊन ते मोकळे होतात आणि शेतकरी हातबल होतो, कारण शेतकऱ्याचा पूर्ण अंदाज चुकतो. त्याच्यामुळे आपण स्वतः तयार व्हायला पाहिजे आणि स्वतः या पेरणीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर आपलं खताबिता खताचं नियोजन, शेतीतील कामाचं नियोजन, बाकी पाळी वगैरे मोगडण, बऱ्याच गोष्टी असतात शेतकऱ्याच्या. तर प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या लक्ष देऊन पटकन लवकरात लवकर त्या गोष्टी करून आपले कामे पूर्ण करावीत आणि शेतकऱ्यांना आपल्या शेतीची काळजी घ्यावी. एवढे बोलून मी माझे तुम्हाला सांगतो, या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबचा फॉलो करण्यासाठी मदत करताल अशी आशा बाळगतो आणि मी थांबतो. धन्यवाद.